vastupurush आणि vastushastra किंवा वास्तू हा काय फरक आहे एक्झॅक्टली?
हम्म. आता ह्याच्यामध्ये आपण बघतो ना की प्रत्येक गोष्टीला एक देवत्व दिलेलं आहे, प्रत्येक देवतेला एक वाहन देखील दिलेलं आहे. तर ह्या ही जी जमीन आहे, आपली ही जी वास्तू आहे, त्या वास्तूला जे देवत्व दिलेलं आहे त्याला vastupurush असं म्हटलं जातं.
बरं.
आता vastupurush कसा, तर याच्या मागं काही पौराणिक कथा आहे. भगवान शिवशंकराच्या घामामधून एक महाभूत तयार झालं. खूप मोठी गोष्ट आहे, आपल्याला पॉडकास्टमध्ये ती एवढं सांगता येणं अशक्य आहे. परंतु ते महाभूत शांतच होत नव्हतं, त्याची भूकच भागत नव्हती. मग त्यानं पृथ्वीवरचा चराचर खायला सुरुवात केली आणि मग सगळ्या देवांकडे, देवांचा जो मोर्चा होता तो वळला ब्रह्मदेवाकडे. आणि मग ब्रह्मदेवांनी त्याला सांगितलं की तू पृथ्वीवर ज्या वास्तूमध्ये जे लोक राहतात त्या वास्तूची शांती केली नाही तर तू त्यांना खा, त्या वास्तूतलं तू सुख खा, आणि आजपासून तुला vastupurush म्हणून ओळखलं जाईल. आणि वास्तू घेतल्यानंतर ज्या घरात तुझी वास्तू पूजा होईल, तुला बलिभाग अर्पण केला जाईल, त्या घरामध्ये तू शांती ठेव. आणि म्हणून तेव्हापासून पुराणामध्ये, वेदामध्ये, स्थापत्य वेदामध्ये याचा स्पष्ट उल्लेख आहे. आणि म्हणून आपण सुवर्ण निर्मित वास्तुपुरुषाची स्थापना vastushanti केल्यानंतर आग्नेय कोपऱ्यामध्ये औदुंबराच्या पेटीमध्ये पंचरत्नासहित समुद्राचा फेस, शेवाळ, सात ठिकाणची माती एकत्र करून ती त्याला पालथा पुरतो आपण.
अच्छा.
वास्तुपुरुषाला पालथा पुरतो म्हणजे त्याचं तोंड खाली, पाठवर. असं का, तर त्यानं त्याच्या पाठीवरती आपल्या घराचा भार पेललेला आहे. आणि म्हणून vastupurush हा पालथाच का घालायचा, तर जसा vastupurush हा या वास्तूचं प्रतिनिधित्व करतो तसं पृथ्वी स्त्रीचं प्रतिनिधित्व करते आणि म्हणून तिला आपण आई म्हणतो. आणि हा vastupurush म्हणजे त्या वास्तूचा स्वामी, म्हणजे आपला बापच आहे, पिताच आहे. पृथ्वीचं जर तू चलनवलन बघशील तर चंद्र जर बघितला तर अठ्ठावीस दिवसांनी त्याची कला बदलते, त्याला आपण चांद्रमास असं म्हणतो. आणि स्त्री जर बघितली तर स्त्रीला सुद्धा अठ्ठावीस दिवसांनी पिरियड येतो. मग पृथ्वीची आणि चंद्राची आणि चंद्राच्या कलेप्रमाणे स्त्रीची आणि पृथ्वीची, म्हणजे स्त्री ही माता आहे, म्हणूनच पृथ्वीतनं उगवतं तशा पद्धतीने स्त्रीच्या गर्भातनं सुद्धा जीव उगवतात आणि म्हणून तिच्यावरती तो पालथा आहे. म्हणजे वास्तुस्त्री आणि vastupurush ही संकल्पना या ठिकाणी. म्हणजे पृथ्वी आणि तुम्ही बांधलेल्या वास्तूचा भार हा एकमेकांना सहन व्हावा यासाठी शास्त्रज्ञांनी उच्च विदात्त उदात्त सरणी ठेवून निर्माण केलेली ही गोष्ट आहे. आणि vastushanti न करता त्या घरामध्ये राहिलं जाणं म्हणजे खरोखरच अशांततेला निमंत्रण असतं. पण vastushanti केल्यानंतर त्या घरामध्ये सुखशांती, समृद्धी, आनंद प्राप्त होतो याचा असंख्य लोकांनी अनुभव घेतला आहे.